लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अंजनीच्या सुता तुला रामाचं
वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय
जय हो जय हो.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान,
टाळी. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. जय हो जय हो.
दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, हादरली ही थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान,
जय हो जय हो. जय हो जय हो.
बोला बोला जय जय हनुमान,
एक मुखान
बोला बोला जय जय हनुमान,
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला.
जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की
जय, जय.
रायगडी मंदिरी वसे माझा राजा, चरणासी अर्पिते अजन्म ही काया, जगदेश्वरासी जोडिली ज्याची ख्याती, प्रथम वंदिते तुम्हा शिवछत्रपती. जेने धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जानन बाळी, अवतरला जयाची एकुळी, तया छत्रपतीची या चरण कमळी साष्टांग नमन करीतसो. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
एक टाळी.
जय हो जय हो.
जय हो जय हो. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निज बोधवाणी, उमा निवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
तुझवीन शंभो मज कोण तारी, वीण शंभो मज कोण तारी.
जय हो जय हो.
उदार मेरुपती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गज चर्मधारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रथमतः या शिव व्याख्यानाला प्रारंभ करण्यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रणिपात करते, धर्मवीर संभाजी राजांच्या चरणी नतमस्तक होते, भारत मातेला वंदन करते, गुरुवर्यांच्या चरणी वंदन करते, जन्मदात्या आईवडिलांना वंदन करते. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व उपस्थित श्रोतावर्ग, तुमच्या प्रत्येकाच्या चरणी वंदन, सर्व गुणीजनांना वंदन. आणि यानंतर लगेचच शिवव्याख्यानाला प्रारंभ. पहा, अगदी तुम्ही आम्ही छत्रपती शिवरायांचं चरित्र श्रवण करत असताना कालच्या व्याख्यानामध्ये, कालच्या या शिवकथेमध्ये शिव जन्मापर्यंत येऊन पोहोचलो. छत्रपती शिवरायांचा जन्म कसा झाला, तो जन्म सोहळा या ठिकाणी प्रत्यक्षात साजरा केला, तो आनंद या ठिकाणी प्रत्येकानं अनुभवला. अगदी कशा प्रकारे जिजाऊ माता अगदी चहू बाजूंनी दुःखच दुःख आहे आणि या दुःखामध्ये जणू काही एखादा सुखाचा कोंब उगवावा तसंच घडलं. शहाजी राजांसमोर पेच प्रसंग, इकडे आड तिकडे विहीर, धामधुमीचा काळ.
एका बाजूनं निजामशाही, दुसऱ्या बाजूनं आदिलशाही, शत्रूच शत्रू आहेत. आणि अशा या काळात जिजाऊच्या पोटी पुत्ररत्न जन्माला आलं. नव्हे नव्हे मायबाप, या भारत वर्षाला जणू काही एक हिरा लाभावा, एक हिराच लाभला. पहा, एक दिवस आली ती सुंदर पहाट, विजेंचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, अशा चित्र विचित्र वातावरणात शिवनेरी गडात जन्मली एक वात, जी करणार होती मुघलांचा नायनाट, मराठ्यांचा आधार, मराठ्यांचा सरदार, शहाजीचा वारसदार छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. शिवबांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांचा जन्म सोहळा आपण या ठिकाणी काल साजरा केला. पहा, म्हणावं लागेल, ज्या आईच्या पोटी शिवबाराजे जन्माला आलेत ती कूस किती पवित्र असेल. पहा, जिजामाऊली ही आई नक्कीच एका वाक्यातून या आईला मी धन्यता देण्याचा प्रयत्न करते. पहा, समुद्राच्या पाण्यात जंजिऱ्याची सावली, समुद्राच्या पाण्यात जंजिऱ्याची सावली, माझ्या शिवबाला जन्म देणारी धन्यती माऊली, धन्यती माऊली. आई वडील धन्य आहेत म्हणून हे शिवबासारखं रत्न पोटी जन्माला आलं. आणि मायबाप, शास्त्र सांगतं, नव्हे नव्हे सुभाषितकार सांगतात की संतान कशी जन्माला येते. आपण म्हणतो ना, किंवा तुकोबाराय म्हटले, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. ज्या कुळामध्ये सात्विक गुणवान लेकरं जन्माला येतात, संतान जन्माला येते, मग तो मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, मुलगा असेल मुलगी असेल, सात्विक गुणवान लेकरू ज्या कुळामध्ये, ज्या घरामध्ये, ज्या आईवडिलांच्या पोटी जन्माला येतं, नव्हे नव्हे त्या कुळाचा नाही, त्या आईवडिलांचा नाही, फक्त त्या लेकराचा नाही, तर या सर्वांचा हेवा, त्या लेकराचा हेवा तुम्हा आम्हाला वाटतो यात नवल नाही, त्या जगाच्या मालकाला हेवा वाटतो. आणि जणू काही इथेही घडावं असं. पहा, मी सांगतेय तुम्हाला, एका ठिकाणी सुभाषितकार सुंदर असं सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरतः उदारो वंशपुण्येन आत्मपुण्येन सभाग्यतः. सुशीलो मातृपुण्येन, आईचं जर पुण्य असेल, आईचं पुण्य असेल तर आईच्या पुण्याईनं लेकरू हे सुशील जन्माला येतं, संतान सुशील बनते. त्यानंतर पितृपुण्येन चतुरतः, पित्याची पुण्याई असेल, पित्याचं पुण्य असेल तर संतान ही चतुर बनत असते, चतुर जन्माला येत असते. याही पुढे सांगावं की उदारो वंश पुण्येन, जर वंशाचं पुण्य असेल, वंशाची पुण्याई असेल तर जन्माला येणारी संतान ही उदार म्हणून जन्माला येते. नव्हे नव्हे तर ती उदार बनते. आणि पुढे सांगावं आत्मपुण्येन सभाग्यतः, स्वतःच्या पुण्याईनं संतान ही भाग्य घेऊन जन्माला येते, भाग्यवान बनते. लक्षात येते ना? याही उलट सुभाषितकार सांगतात, उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंशदोषेन कर्मदोषेन दरिद्रतः. सुभाषितकारांनी सांगावं उन्मादो मातृदोषेन, बरं का माता वर्ग, उन्मादो मातृदोषेन, आईचं जर पाप असेल, आईचं जर कर्म चुकीचं असेल, नव्हे नव्हे आईच्या दोषानं, आईच्या चुकीच्या कर्मानं, पापानं जन्माला येणारी संतान ही उन्मत्त जन्माला येते, ती उन्मत्त बनते. या पुढे सांगावं पितृदोषेन मूर्खता, पित्याचा जर दोष असेल, पित्याचं जर पापकर्म असेल, पिता जर पापी असेल तर या पित्याच्या दोषानं, या पापानं जन्माला येणारी संतान ही मूर्ख बनते, मूर्ख संतान जन्माला येते. पुढे सांगितलं कार्पण्य वंशदोषेन, त्या संतानाच्या वंशाच्या दोषानं, वंशाच्या एक प्रकारे पापानं जन्माला येणारी संतान, ती संतान कंजूष जन्माला येते, कंजूष बनते. त्यानंतर पुढे कर्मदोषेन दरिद्रता, कर्मदोषेन स्वतःच्या अगोदरच्या चुकीच्या कर्मानं ती संतान दरिद्री बनते, दरिद्री जन्माला येते.
पहा, यातून मला तुम्हाला सांगायचं एवढं की लेकरू कसं बनतं, लेकराची बुद्धी कशी आहे, लेकराचं चातुर्य, नवे नवे लेकरू सात्विक निवडतं की नाही, यातल्या बऱ्याच गोष्टी आई वडिलांवरती अवलंबून आहेत. तुकोबाराय सांगतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बीज जर शुद्ध असेल तर त्याला फळं सुद्धा चांगली येतात, रसाळ येतात. आणि मायबाप जणू काही देवाला हेवा वाटावा, महाराष्ट्राला हेवा वाटतो यात नवल नाही, देवालाही आनंद वाटतोय आज की या भूमीतला अन्याय अत्याचार मिटवणारा पुत्र जन्माला आला. 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी, या तारखेला शिवरायांचा जन्म झाला. आणि पहा, आता हे शिवबा राजे लहानचे मोठे होत आहेत, अगदी बालवयात आहेत, गुटगुटीत चेहरा आहे, जो पाहतोय त्यांना त्याचं मन वेधून घेतायत. छोटेसे बाळराजे एका बाजूला शिवनेरी गडावरती हा आनंद आनंद आनंदादी पसरलेला आहे. पहा, प्रसन्नता पसरलेली आहे, आनंदी आनंद पसरलेला आहे, सर्वजण आनंदित. आणि त्याच वेळेला पहा, आपण अगदी गेल्या 4 दिवसापासून ऐकत आलोय की या शहाजीराजेने जिजाऊ मातेच्या जीवनामध्ये काही थोडं जरी सुख आलं तर लगेच समोरून संकट उभं आहेच, इथंही घडतंय हेच. पुत्र झाला, आनंद आहे, पण समोरून येणारं संकटही तेवढं भयंकर आहे. आता येणारं संकट कोणतं होतं? आता संकट मुघलांचं नाही, सुलतानांचं नाही, तर संकट एक प्रकारे निसर्गानंच संकट ओढावल्या गेलं, निसर्गाकडूनच संकट आल्या गेलं. आणि मायबाप पहा, याच काळात शिवबा बाळराजे कलेकलेनं वाढतायत आणि याच काळात भयंकर दुष्काळ पडावा, भयंकर दुष्काळ त्या ठिकाणी पडलाय. पावसाचा थेंबही पडत नाही. पावसाळा चालू झाला पण पावसाचा थेंब नाही, आकाशामध्ये ढगही यायला तयार नाहीयेत.
पिण्याच्या पाण्याची कमतरता भासायला लागली. वापरण्यासाठी पाणी तर बाजूलाच सोडा, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासं झालं. गाई गुरांना, जनावरांना चारा उपलब्ध होईना, चाऱ्याची व्यवस्था होईना. माणसांना, या महाराष्ट्रातल्या माणसाला खाण्यासाठी अन्नाची व्यवस्था होत नाहीये. अन्न मिळेना, चारा मिळेना, पाणी मिळेना. लोक जी मोठी मोठी झाडं होती, जी मोठी मोठी वृक्ष होती, त्यांची पानं तोडायची आणि पाला खायची. पाला खाऊन कसं तरी उदरनिर्वाह केला जायचा. भयंकर प्रसंग ओढावलाय. मायबाप एवढ्यावरही थांबलं नाही. भयंकर एकामागून एक वर्ष उलटतायत, पण पाऊस पडायला तयार नाहीये. ढगांचा गडगडाट व्हायलाही तयार नाहीये. मायबाप, एवढी भयान अवस्था या महाराष्ट्राची व्हावी की इथल्या माणसांनी, इथल्या लोकांनी निवडुंगाचे काटे बाजूला सारावेत, निवडुंग खायला सुरुवात केली. नव्हे नव्हे अन्न अन्न करत, भूक भूक करत इथली माणसं तळमळत होती, तळतळत होती. आणि आता पहा, इथल्या माणसांवरती अशी वेळ येऊन ठेपली आहे. या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसांनी भूक भूक करत करत, अन्न अन्न करत करत जनावरांचं, गुराढोरांचं शेण खायला सुरुवात करावी. एवढंच नाही, कुत्र्या मांजरांचं मांस भक्षण करायला सुरुवात केली. अरे काय भयंकर परिस्थिती या महाराष्ट्रावरती पसरली होती, कोसळली होती. आणि जणू काही मायबाप घडतंय कशामुळे? सगळ्यांना वाटावं, अरे हे मुघल, हे सुलतान या ठिकाणी आले, अन्याय अत्याचार वाढला, या ठिकाणी धर्म संपला जातोय, अधर्म प्रस्थापित होतोय आणि जणू काही धर्म संप.